महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराजांच्या विषयी गैरसमज पसरवले जात आहेत. महाराज मतदारांना भेटणार नाहीत, लोकांची कामं करू शकणार नाहीत अशा शब्दात गैरसमज पसरवले जात आहेत. हे मुद्दाम बोललं जात आहे. खरं तर लोककल्याणासाठी महाराज निवडणुकीला उभे आहेत. त्यामुळे मताधिक्याने निवडून येणार असा विश्वास आमदार PN. Patil यांनी व्यक्त केला. बालिंगा तालुका करवीर येथील प्रचारसभेत ते बोलत होते. या प्रचारसभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. छत्रपती शाहू महाराज म्हणाले, आज देशाचे संविधान धोक्यात आहे. यासाठी निवडणूक लढवून लोकसभेत जायचे आहे. देशाला हुकुमशाहीपासून वाचवायला पाहिजे. यासाठी मतदारांनी काँग्रेसला संधी द्या.
देशाचं संविधान जे आहे ते आता जरा धोक्यात आलं आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण आता जे शासन आहे दिल्लीला त्यांची वळण जर आपण पाहिलं तर ते एकाधिकारशाहीकडेच निघालेलं आहे आणि त्या एकाधिकारशाहीतून हुकुमशाही केव्हा निर्माण होऊ शकते हे आपल्याला माहीत नाही, सहजासहजी होऊ शकते. तर आपल्याला ही गोष्ट निश्चित थांबवायची आहे, कारण संविधानाच्या माध्यमातून आपल्याला लोकशाही मिळाली आणि लोकशाही मिळाली म्हणून आज आपण इथं एका ठिकाणी बोलू शकतो. दुसरी राजवट जर असली, एकाधिकारशाही असली तर असं आपल्याला बोलण्याचा सुद्धा शक्यता मिळणार नाही. आपलं गाव जे आहे ते पूर्वी कात्यायनीच्या जवळ होतं आणि त्या डोंगराळ भागातून शाहू महाराजांनी आपलं इथं स्थलांतर केलं आणि स्थलांतर करताना त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली की आपली जी जमीन होती त्यापेक्षा जास्त सुपीक जमीन आपल्याला दिली आणि आता मला कळते की सगळ्यांना दिली, आणखीन तिथल्यापेक्षा जास्त मिळाली असं मला आत्ताच सांगण्यात आलं आहे.
यावेळी संजय पवार यांचे भाषण झाले. तर सरपंच सुधा वाडकर, अनिल पवार, गोकुळचे संचालक विश्वास पाटील, बाळा सोखाडे, भरत पाटील भुयेकर हे उपस्थित होते. बालिंगाहून Newsmarathi24 साठी मोहन कांबळे.